न प्रहृष्यति प्रियं प्राप्य न्वद्विजत् प्राप्य चाप्रियम्। स्थिरबुद्धिर्सम्मूढो ब्रह्मविदं ब्रह्मणि स्थितः. श्रीगीता. प्रिय वस्तूची प्राप्ती झाली असता आनंद मानू नये आणि अप्रिय वस्तूची प्राप्ती झाली असता उद्वेग पावू नये. अशा समदृष्टी ज्यांची आहे तेच स्थिरबुद्धी, मोहरहित, ब्रह्मज्ञ व ब्रह्माचे ठिकाणी स्थित आहेत असे ओळखा. तरी मृगजळाचे पुरे जैसे न लोटीजे का गिरवरे, तैसा शुभाशुभ न विकरे पातलिया जो. मृगजळाच्या लोंढ्याने ज्याप्रमाणे मोठा पर्वत किंचितही ढकलला जात नाही, त्याप्रमाणे चांगल्या अथवा वाईट गोष्टी प्राप्त झाल्या असता ज्यामध्ये विकार उत्पन्न होत नाही, तोची तो निरुता समदृष्टी तत्वता हरिमने पंडुसुता तोची ब्रह्म, तोच खरोखर तात्विकदृष्ट्या समदृष्टीचा पुरुष आहे, समदृष्टीचा पुरुष होय. कृष्ण म्हणाले, अर्जुना, ब्रह्म ते तोच समज.